श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, पुढील काही मिनिटात तुझी मनोकामना पूर्ण होईल, तुझा भाग्योदय निश्चित होईल, कारण देव तुला साथ देत आहेत. आजचा दिवस तुमच्यासाठी अगदी सुखाने आनंदाने भरलेला गेला आहे. तसेच पुढील आयुष्य देखील सुखाने भरून निघेल, आनंदाने भरून निघेल. तुम्ही फक्त देवावर विश्वास ठेवा. तुम्ही जेव्हा देवाचे नाम घेता तेव्हा देवाकडे पूर्ण विश्वास ठेवा की तुम्ही जे काही मागत आहात ते तुमच्या मार्गात देण्यात येत आहे. देव म्हणतात, बाळा निश्चिंत राहा. पुढील येणारा काळ सुख शांतीने भरलेले दिवस घेऊन येत आहे. तुझ्यासाठी असे मौल्यवान आता काहीतरी येणार आहे ज्यासाठी तू माझी प्रार्थना केली आहेस. तुझ्या प्रार्थनेचे उत्तर म्हणून हा दिव्य संदेश, पवित्र संदेश तुझ्यापर्यंत पाठवण्यासाठी मी योजिला आहे. तेव्हा पुढील काही मिनिटे हा संदेश ऐकून घे. यावर तुझ्यासाठी एक आनंदाची बातमीही येणार आहे. होय, देव तुला सांगतोय, एक महत्त्वपूर्ण दैवी आशीर्वाद तुझ्या घराच्या मार्गावर आहे. तुझ्या दुःखी भाग्यात तुझा भाग्योदय करायला देव तुझ्यापर्यंत आला आहे. बाळा, या संदेशाकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. आज जो कोणी माझा प्रिय बाळ हा संदेश ऐकून घेईल त्याच्या आयुष्यात तो सुखद काळ, ते आनंदाचे क्षण तो आकर्षित करेल. तेव्हा शेवटपर्यंत या संदेशाचा स्वीकार कर. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारा हा संदेश तुझ्यापर्यंत देण्यात येत आहे. देव म्हणतात, तुम्ही ज्या गोष्टींमधून गेला आहात त्यांनी काहीतरी काढून घेतले आहे. तुम्ही काही गोष्टी गमावल्या आहेत असे जेव्हा तुम्ही मानता तेव्हा देवाची योजना तुमच्यासाठी अपाट आहे असे मानून चला. कारण तुम्ही जे मागील काळात गमावले आहे त्याच्या उत्तमात उत्तम तुम्हाला खूप काही सुख आणि खूप काही अशा गोष्टी देण्यात येतात ज्या तुमच्या आवडीच्या असतील. देव म्हणतात, बाळा, तुमच्याकडून तेच काढून घेण्यात येते जे तुमच्यासाठी अयोग्य आहे.
आणि तुमची जे काही कारणांमुळे भरभराट होत नाही अशी वेळ, असे लोक आणि जे तुमच्यावर खूप काही ईर्ष्या ठेवतात तेच लोक तुमच्याजवळून काढून घेतल्या जातात. आणि तुम्ही जर काही गमावले आहे असे मानत आहात त्या क्षणाला देव तुमच्यासाठी चमत्कारांनी भरलेले आशीर्वाद पाठवून तुम्हाला तुमच्या इच्छेहीपेक्षा काहीतरी मोठे देण्यासाठी तुमचे हात रिकामे करत आहे, यावर विश्वास ठेवा. देव तुमच्या दिशेने तेच देणार आहेत ज्यात तुमचे सुख दडलेले आहे. तुमच्यासाठी आशीर्वाद येत आहे. तुमच्या मागची पनवती जळून जाईल आणि तुमच्यासाठी सुखाचा आनंदाचा वर्षाव केला जाईल. देव म्हणतात, बाळा, कधी कधी तू सध्याच्या परिस्थितीवर इतका नाराज असतोस की तुला असे वाटते की आता सर्व काही संपले आहे आणि तुझा देवावरून विश्वास कमी व्हायला सुरुवात होते. ती नकारात्मक ऊर्जा हे सर्व काही घडवून आणण्याच्या तयारीत आहे, तेव्हा सावध राहा. तुझ्या जवळ, तुझ्या आसपास तिला फिरकूही देऊ नकोस. बाळा, तू जेव्हा सकारात्मक विचार करशील, देवाचे नाम मंत्र घेशील, तेव्हा तुला जाणवेल की तुझ्याजवळ ती नकारात्मक ऊर्जा येणार नाही. तुझे विचार शुद्ध आणि पवित्र होतील. त्यामुळे निरंतर नाम जपात राहा, देवाच्या ध्यानात राहा, देवाच्या जपात राहा. जेव्हा तुम्ही अधिक सेवा कराल तेव्हा त्या कठीण इच्छा देखील पूर्ण होण्याचा तुम्ही अनुभव घ्याल. देव म्हणतात, तुझी काळजी मी घेत आहे. तुझ्यावर येणारे प्रत्येक संकट दूर केल्या जाईल. बाळा, निश्चिंतपणे हा संदेश शेवटच्या पुढील काही मिनिटापर्यंत ऐकून घे. जर तुम्ही माझ्यावर संपूर्ण विश्वास ठेवला तर तुमच्या भाग्यात तो चमत्कार घडेल, कारण आता पुढील काळात तुमचा भाग्योदय निश्चित आहे. तुमचे जीवन उच्च स्तरावर जाण्यासाठी तयार केल्या जात आहे. तुम्हाला भासणाऱ्या उणीवा कमी होतील आणि तुम्ही पाहाल की तुमचे घर आनंदाने भरल्या जात आहे. तुमची कोठारे धनधान्याने भरल्या जात आहे. ज्या काही कमतरता तुम्ही मागील काही वर्षात पाहिल्या आहे त्या आता कधीही तुम्हाला पाहाव्या लागणार नाहीत. देव तुम्हाला आज आशीर्वादाने परिपूर्ण करण्यासाठी आले आहेत.
तर हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी माझा देव महान, माझ्या देवाचे कार्य महान असे टाईप करायला विसरू नका. जेव्हा तुम्ही हा संदेश एकांतात ऐकाल तेव्हा तुमच्या मनावर यातील विचारांचा, देवांच्या विचारांचा, आशीर्वादांचा सकारात्मक परिणाम तुम्ही या रात्रीतून पाहाल. तुमच्यासाठी या रात्रीतून काहीतरी असे सुखद घडेल जे तुमच्यासाठी उद्या आनंद आणेल. उद्या जेव्हा तुम्ही सकाळी उठाल तेव्हा तुम्ही याच फोनवर एक आनंदाची बातमीही प्राप्त कराल. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीच्या प्रेमात राहा. स्वामी माऊलीवर निरंतर विश्वास ठेवा. आज जे काही तुम्हाला कठीण वाटत आहे त्यातून मार्ग काढणारे देव तुमच्यासाठी असे परिणाम पाठवत आहे ज्यामुळे तुमचे जीवन उच्च स्तरावर जाईल. तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जातील. तुम्ही फक्त विश्वासाने देवाचे नाम घ्या, देवावर पूर्ण श्रद्धा ठेवा आणि मग बघा देवांचा चमत्कार. स्वामी म्हणतात, बाळा, कसलीही चिंता करू नकोस. जेव्हा तुझी स्वामी माऊली तुझ्या पुढे उभी आहे, तुला आशीर्वादित करत आहे, तर कसली चिंता करतोस? आर्थिक समस्या टाळल्या जातील, त्या जागी नवीन आर्थिक संपन्नता प्राप्त होईल. आशीर्वाद येत आहे. तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात तिथे देव सुख, समाधान, आरोग्य, आनंद आणि भरभराट देणार आहे. त्यासाठी तयार व्हा. देवा, मला तुमचे आशीर्वाद हवे आहे असे टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींच्या प्रेमात, स्वामी माऊलींच्या श्रद्धेवर तुम्ही जगातील अशक्य गोष्टीही प्राप्त करणार आहात यावर संपूर्ण विश्वास ठेवा. देवाला म्हणा, हे देवा, मी तुझ्या आशीर्वादाने परिपूर्ण बाळ आहे. तुमचे माझे नाते माय लेकराचे आहे, तेव्हा मला दूर लोटू नका. माझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करा. माझ्या जीवनाचे सार्थक होईल अशा मार्गावर मला घेऊन चला. स्वामी राया, मी तुमच्या निरंतर आशीर्वादाने परिपूर्ण होण्यासाठी आतुर आहे. देवा, माझ्या इच्छा पूर्ण करा. मला तुमच्या सेवेत, तुमच्या आज्ञेत निरंतर ठेवा. हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना.
तुम्ही जितक्यादा ही प्रार्थना कराल तितक्यादा तुम्ही स्वतःला स्वामींच्या जवळ प्राप्त कराल, अगदी जवळ. जेव्हा स्वामी तुमच्या कानात भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे असे सांगतील, तेव्हा तुमच्या मनातली भय, भीती, काळजी दूर होईल. तेव्हा निश्चिंत राहा. देव म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश तेच ऐकू शकतील ज्यांच्यापर्यंत तो पाठवल्या जाईल. ज्याचा भाग्योदय होण्याचा निश्चित झाला आहे तोच माझा प्रिय बाळ या संदेशाचा स्वीकार करेल. कारण बाळा, मी तुझ्या आयुष्यातून ताण, तणाव, संघर्ष आणि खूप काही त्रास कमी करण्यासाठी आणि त्या जागी सुख, शांती, समाधान, आनंद आणि वेगवान प्रगती देण्यासाठी उत्सुक आहे. तू ते स्वीकारण्यासाठी उत्सुक आहेस? जर असलास तर होय म्हणून टाईप कर. देवा, मला तुमचे आशीर्वाद हवे आहे, तेव्हा मी तुला ते आशीर्वाद प्रदान करेल. बाळा, काळजी करू नकोस. देव निरंतर तुझी काळजी घेत आहे. आज जरी काही गोष्टी तुला पडद्याआड जाणवत असतील, पण विश्वास ठेव की तुझा देव सतत तुझ्यासाठी कार्य करत आहे. तुमचा भाग्योदय निश्चित होऊन तुम्ही पुढील स्तरावर तुमचे जीवन नेणार आहात. तुमच्या कार्यामधून तुम्ही ती प्रगती साध्य करणार आहात. तुम्हाला अशा अनेक संधी आता प्राप्त होऊ लागतील. देव तुमच्यासाठी असे द्वार उघडणार आहे जिथून तुमच्यासाठी तुमची वेगवान प्रगती ठरवल्या जाईल आणि तुम्ही निश्चितच पुढील स्तरावर आपले जीवन प्राप्त कराल. देव म्हणतात, तुला ज्या काही कमतरता आहेत त्या आतापर्यंत तू सोसल्या आहेत, पण पुढील जीवन सुख आणि समाधानाने परिपूर्ण असेल. तुला कुठेही उणीव जाणवणार नाही. बाळा, सर्व काही सुखांनी तुझे जीवन युक्त होईल आणि तू आणि तुझे संपूर्ण कुटुंब आनंदित होईल. माझ्या प्रिय बाळा, आजचा हा संदेश तुझ्यासाठी आणि तुझ्यासाठीच आहे. तुझ्या काळजा, तुझे त्रास दूर करणारा आणि तुझे शत्रूही दूर करणारा हा माझा संदेश ज्या क्षणाला तू ऐकशील, अगदी त्या क्षणापासून तुझा भाग्योदय निश्चित होऊन तुझ्या मागचे सर्व काही त्रास संपवण्यात येतील. बाळा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पुढे चालत राहा. पुढे तुझ्या भाग्यात तुला खूप काही निश्चिंतता प्राप्त होईल. सुखी राहा बाळा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे कुठे स्वामी भक्त ऐकत आहे त्यांच्या घरातील ते दुरित निघून जाव, त्या कटकटी निघून जावत. सुख, समृद्धी, आरोग्य आणि आनंदाने त्यांचे जीवन परिपूर्ण हो. त्यांच्या जीवनातील ते त्रासदायक क्षण स्वामी काढून टाकोत आणि त्या जागी सुखाचे, शांतीचे दिवस देवोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.